mahavitaranच्या विरोधात गाव बंद, mahavitaran कार्यालयासमोर केलं आमरण उपोषण. karmala तालुक्यातील कुंकवासाठी प्रसिद्ध असलेल्या केम गावात मागील 9 वर्षापासून कुंकू कारखानदार यांनी पाठपुरावा करून जेऊर 220 kV सबस्टेशनमधून स्वतंत्र 33 kVसाठी 8 किलोमीटर लाईन केमसाठी बेमंजूर करून घेतले आहे. सदरील लाईनचे टेंडर 2 वर्षापूर्वी झाले आहे. केम गावातून जेऊर उपविभागात सर्वाधिक वीज बिल केम गावातून भरलं जात आहे, तरी केमला विजेची समस्या कायम आहे. यासाठी वारंवार पाठपुरावा करून महावितरणकडून कोणतेही काम झाले नसल्याच्या निषेधार्थ केम ग्रामपंचायत ग्रामस्थ यांनी गाव बंद ठेवून काल 24 जूनला वीज वितरण कार्यालयासमोर आमरण उपोषण केलं. यावेळी आमदार नारायण पाटील यांनी उपोषणस्थळी येऊन कुंकू कारखानदार यांच्याशी चर्चा केली. या कामासाठी पाठपुरावा करण्याचं आश्वासन दिलं. तसंच वीज वितरण विभागाचे अधिकारी भोईर यांनी या लाईनचे काम 2 महिन्यात पूर्ण करण्याचे लेखी पत्र दिल्यानंतर हे पत्र सचिव मनोज सोलापुरे यांनी वाचून दाखवले. त्यानंतर हे उपोषण स्थगित करण्यात आलं. उपोषणकर्त्याला भोईर यांनी लिंबू पाणी देऊन हे उपोषण सोडण्यात आलं. यावेळी सरपंच सारिका कोरे, उपसरपंच सागर कुराडे, माजी सरपंच अजित तळेकर, राहुल कोरे, माजी सभापती शेखर गाडे, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष सागर दौंड, उपाध्यक्ष सागर तळेकर, अच्युत पाटील, महेश तळेकर, संदीप तळेकर, नितीन खटके, गोरख पारके, गोरख खानट, हरी तळेकर, विजयकुमार बलदोटा, धनंजय सोलापुरे, गोपी शिंदे, भालचंद्र गोटाळ, महावीर तळेकर, बापूराव नेते तळेकर, पी पी वास्कर, महेश घाडगे, अक्षय गोडकिसे, काका भिस्ते, किरण तळेकर, दत्ताभाऊ तळेकर, सुभाष कळसाईत, अनिल भिस्ते, बाळासाहेब देवकर, दत्ता बिजितकर, भैरू शिंदे, अरविंद वैद, सुदर्शन भिस्ते, गणेश शिंदे, विजय ओहोळ, सचिन बिचितकर, बाळू बिचितकर, अरविंद येवले, शुभम शिंदे तसेच कुंकू कारखान्यातील कामगार ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Live Maharashtra Zone Newsसाठी karmala तालुका प्रतिनिधी संजय जाधव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
हे व्यापाऱ्यांचं संभाजी ब्रिगेडच्या वतीनं शेतकरी यांना जाहीर पाठिंबा आणि कुठल्याही परिस्थितीत काम न झाल्यास अधिकाऱ्याला संभाजी ब्रिगेडच्या तर्फे काळं फासणार आम्ही.
व्यापारी, शेतकरी.
हे जाहीर.
आम्हाला केम गावासाठी ते 33 केवीची जी स्पेशल लाईन आहे 8 किलोमीटर, ती आम्हाला सेपरेट असावी.
हां. हं.
आणि जे 2 वर्षापासून पेंडिंगला त्यांनी करू करू म्हणजे काम मंजूर केले ते आम्हाला पूर्ण पाहिजे. जोपर्यंत ते पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषणावर उठणार नाही, ही आमची ठाम भूमिका आहे.
हां.
जेव्हा काम पूर्ण होईल तेव्हा आम्ही इथून उद्घाटनालाच येऊ. सक्षम अधिकारी येऊन त्याला त्यांनी काहीतरी निर्णय देतील तेव्हा आम्ही त्यावेळेस बघू काय करणार आहे ते.
चालतंय.
आतापर्यंत कुठला अधिकारी तुम्हाला भेटायला आलेला आहे का प्रशासनामधला?
अजून तर नाही, आज सुरुवात झाली. अधिकारी आल्यावर आपण त्यांच्याशी बोलू. आम्हाला काम पूर्ण झालेलं पाहिजे.
याबद्दल आपण काय सांगणार? आजची काय मागणी?
जे केमसाठी वीज वितरण कंपनीची 33 kVची जी स्पेशल लाईन आहे, ही स्पेशल लाईन जी पाठीमागील 2 वर्षापासून मंजूर आहे, पण काम करत नाही.
हां.
संबंधित कॉन्ट्रॅक्टर जो आहे तो काम करत नाही, तर तो काम लवकरात लवकर व्हावं आणि केमसाठी एक स्वतंत्र बे जी स्विचची जी गरज आहे तेही मंजूर व्हावं, यासाठी आज केम ग्रामस्थांच्या वतीनं, केम व्यापाऱ्यांच्या वतीनं व शेतकऱ्यांच्या वतीनं जे आंदोलन चालू आहे, जो उपोषणाचे आंदोलन चालू आहे, त्याला केम व्यापारी असोसिएशनचा पूर्ण पाठिंबा आहे व त्यात सर्व व्यापारी सहभागी आहेत.
हं. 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 पाठिंबा आहे. आणि जर नाही मागण्या मान्य केल्या आज तर पुढची दिशा काय राहणार?
आम्ही आमरण उपोषणावर ठाम आहे.
हां.
जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आमचं आमरण उपोषण चालू राहील.